जय श्री स्वामी समर्थक नमस्कार मंडळी बाबा भिंतीला धरून भिंतीला ते पाहून माझ्या बायकोच्या चेहऱ्यावरचे भाव बदलत असताना मी बघत होतो त्या दिवशी बाबांचं डोकं दुखत होत कि कोण जाणे त्यांनी डोक्याला त्या तेल लावले होते आणि त्याच हाताने भिंतीला धरून चालत राहिल्याने हाताचे ठिसे भिंतीवर उमटले असावेत आणि ते पाहून माझी बायको माझ्यावर जाम अडकली मला पण काय झालं होतं कुणास ठाऊ मी धडक बाबांच्या रूममध्ये जाऊन म्हणलो बाबा तुम्ही भिंती हात न लावता चालण्याचा प्रयत्नच करणार नाही का माझा आवाज जरा उंचत झाल्यासारखे मला वाटलं ऐंशी वर्षाचे माझे बाबाने माझ्याकडे बघितले एखादा लहान मुलगा आपली चूक झाली असावी असा चेहरा बाबांचा झाला होता त्यांनी मान खाली घालून गप्प बसले छे हे मी काय केले मी असं म्हणायला नको होतं असं मलाच वाटायला लागलं माझे स्वाभिमानी बाबा तेव्हा पासून होऊन झाले आणि व्यक्तीला हात लावून चालणं सोडून दिले पुढे दोन चार दिवसांनी ते असेच चालत असताना तोल जाऊन पडले आणि अंथरूनच धरले पुढे दोन दिवसांनी त्यांनी आपली यात्रा संपविली भिंतीवरच्या त्या हाताचे ठसे पाहून मला माझ्या छातीत काहीतरी अडकल्यासारखं वाटत राहिलं दिवसेंदिवस पुढे उलटत राहिले माझ्या बायकोला भिंती रंगवून घ्यावे असे वाटू लागले रंगविणारे आले सुद्धा आजोबा म्हणजे रंगविताना आजोबांच्या हाताच्या ठिस्टाना सोडून रंगविण्याचा हट्टच धरला शेवटी ते रंग काम करणारे म्हणाले सर तुम्ही का काही काळजी करू नका त्या ठिस्च्या पोहोतीने गोल करून छान पैकी करून देतो ते तुम्हालाही आवडेल शेवटी मुलाच्या हट्टापुढे काही चालले नाही पेंटरने व्यवस्थित ठसे तसेच ठेऊन भोवतीने सुंदर डिझाईन करून दिला पेंटरची आयडिया सर्वांनाच आवडली घरी येणारे पाहुणे मित्रमंडळींना पण आवडले ते या कल्पनेची खूप स्तुती करून जाऊ लागले आणि पुढे जेव्हा जेव्हा भिंती रंगवण्याचे काम होत गेले तेव्हा तेव्हा त्या हाताच्या ठस्साभोवती डिझाईन बनविला जाऊ लागला सुरसुरीला मुलाच्या हट्टापायी हे जरी करत राहिलो तरी आमचाही व्यामोह वाढत गेला दिवस महिना वर्ष पुढे सरकत चालले चितू मुलगा मोठा झाला त्याचं लग्न झालं तसं मी माझ्या बाबांच्या स्थानावर येऊन पोहोचलो बाबांच्या एवढा नसलो तरी सत्तरीला येऊन लागलो होतो मलाही तेव्हा भिंतीला धरून चालावं असं होऊ लागलं ला। पण मला तेव्हाच आठवलं की तिची म्हणून बोललो होतो बाबांना म्हणून चालताना भिंती पासून थोडं अंतर ठेवूनच चालत राहिलो त्या दिवशी रूम मधून बाहेर पडत असताना थोडासा तोल गेल्यासारखा झाल्याने आधार घेण्यासाठी भिंतीकडे हात पसरणार तोच मी माझ्या मुलाच्या बाहू असल्याचे जाणवलं अहो बाबा बाहेर येताना भिंतीला धरून यायचं ना आता तुम्ही पडता पडता थोडक्यात वाचला मुलाचे वाक्य कानावर पडले मी चितूच्या मुखाकडे पाहत राहिलो त्याच्या चेहऱ्यावर चिंता दिसत होती पण द्वेष नव्हता तिथेच जवळच्या माझ्या डोळ्यासमोर बाबांचं त्या दिवशी मी आवडून बोललो नसतो तर बाबा अजून जगले असते असे वाटू लागले आपोआप डोळ्यात पाणी साचू लागले तेवढ्यात तिथेच जवळ थांबलेली आठ वर्षाची नात धावत आली आजोबा आजोबा तुम्ही माझ्या खांद्यावर हात ठेवून चला म्हणत हसत हसत माझे हात आपल्या खांद्यावर घेऊन निघाले हॉलमधील सोह्यावर बसलो लगेच नातीने आपलं ड्रॉइंग बुक दाखवत आजोबा आज माझ्या क्लासमध्ये ड्रॉइंग परीक्षा झाली मला अरे वा दाखव बघू कोणता ड्रॉइंग आहे तू ते ड्रॉइंग चढून दाखवली आमच्या भिंतीवरच्या बाबांच्या हाताचे चित्र आहे तसाच काढून मोवतीने सुंदर नक्षी काढले होते आणि म्हणाली तिचं विचारले हे काय आहे म्हणून मी सांगितले हे माझ्या बाबांच्या आजोबांच्या हाताचे चित्र आहे आमच्या घरच्या भिंतीवर हे चित्र कायमचं करून आहे तिच म्हणाल्या मुले लहान असताना असे भिंतीवर चित्र काढत असतात भिंत भर रेघोटे हाता पायाचे चित्र काढत राहतात मुलांच्या आई वडिलांना त्यांचं कौतुक वाटत त्यामुळे मुलांवर त्यांचं प्रेमही वाढत राहत तिचा आणखी म्हणाल्या आपण पण आपल्या वयस काही वडिलांवर कौतुक केले असं श्रेया कोण कोण बोलत राहिली तेव्हा मला माझ्या नाती मी किती लहान आहे असं वाटू लागलं ला। मी माझ्या रूम मध्ये आलो दरवाजा बंद केला आणि बाबांच्या फोटो पुढे मला क्षमा करा बाबा मला क्षमा करा असे म्हणत मन्हाल कहोवी बाबांची क्षमा मागत राहिलो कथा आवडल्याच लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा धन्यवाद